नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांना सुधारित घरभाडे भत्ता वाढ लागू करण्यास हा शासन निर्णय असमर्थ, धक्कादायक बातमी. बातमीचे शीर्षक आहे Employees HRA News, कर्मचाऱ्यांना सुधारित दराने घरभाडे भत्ता लागू करण्यास हा शासन निर्णय असमर्थ, मोठी धक्कादायक बातमी समोर आली. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णयातील चुकीच्या शब्दप्रयोगामुळे महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण करणार आहोत. तर चला पाहूया या शासन निर्णयाच्या संदर्भात संपूर्ण स्पष्टीकरण. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्याच्या दरात दिनांक 1 जानेवारी 2024 पासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र राज्य शासन जुनी पेन्शन संघटना मार्फत राज्याचे प्रधान सचिव अप्पर मुख्य वित्त विभागात मुंबई यांच्या प्रती मागणीचे पत्र दिनांक 18 जुलै 2024 रोजी सादर करण्यात आले आहे आणि त्या पत्रानुसार नमूद करण्यात आले आहे की सदर मागणीच्या बाबत पत्रामध्ये केंद्र सरकारच्या विविध शासन विभागाच्या ला शासन निर्णयाच्या संदर्भावरून आणि विषयावरून निवेदन सादर करण्यात आले आहे. यामध्ये स्पष्टपणे असे नमूद केले आहे की केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता 50% घर भाडे भत्ता दर ही असल्यामुळे 9%, 18% आणि 17% वरून 10%, 20% आणि 30% अशी वाढ करण्यात आली आहे. मात्र महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक 10 जुलै 2024 च्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना व इतर पात्र कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता हा 46% वरून 50% करण्यात आला आहे. त्यामुळे घरभाडे भत्त्यातही देखील वाढ होणे अपेक्षित होते. केंद्र सरकारने केली आहे, आपणही करण्यास आवश्यक होती, परंतु मात्र ही वाढ मिळताना दिसत येत नाही किंवा दिसून येत नाही. किंबहुना ही घरभाड वाढ लागू होण्यासाठी राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या 5 फेब्रुवारी 2019 च्या शासन निर्णयानुसार या शासन निर्णयात केलेल्या चुकीच्या शब्दप्रयोगामुळे, शब्दरचनेमुळे कारणीभूत ठरत असल्याचा पुरावा सिद्ध झाला आहे. आणि तसेच वित्त विभागाच्या सदर शासन निर्णयाच्या परिच्छेदामध्ये तर स्पष्टपणे नमूद केले आहे की महागाई भत्ता 50% पेक्षा मर्यादा होणार तेव्हा ओलांडल्या जाईल, तेव्हा एक्स, वाय आणि झेड या वर्गीकृत गाव किंवा शहर विभागासाठी मिळणार घरभाडे वाढ आणि भत्ता हा निर्णय 24, 16 आणि 8 टक्क्यावरून 27, 18 आणि 9% अशी वाढ होईल असे नमूद केले. परंतु त्यानंतरच्या वाक्यरचनेत ज्यावेळी महागाई भत्त्याची रक्कम ही 50% पेक्षा अधिक होईल त्यावेळी वरील वर्गीकृत शहरांना अनुक्रमे 30, 20 आणि 10% अशी वाढ घरभाडेच्या संदर्भात मंजूर करण्यात यावे असे नमूद करण्यात आले आहेत. आणि अशा या शब्द प्रयोगामुळे, चुकीच्या शब्द प्रयोगामुळे करण्यात आलेल्या असल्यामुळे जेव्हा केंद्र सरकारच्या दिनांक 7 जुलै 2017 रोजीच्या पत्रानुसार ज्यावेळी महागाई भत्ता 50% मर्यादा ओलांडेल तेव्हा घरभाडे भत्ता असा शब्द प्रयोग अपेक्षित होता, परंतु इथे मात्र 50% पेक्षा जास्त हा शब्द प्रयोग वापरल्या गेल्याने आज रोजी राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित दराने घर भाडे भत्ता मिळण्यास तांत्रिक अडचणी येत आहेत असे नमूद करण्यात आले. केंद्र सरकारच्या विविध विभागांच्या अंतर्गत केंद्र शासनाच्या निर्णयाप्रमाणे महागाई भत्ता हा 50% झाल्यामुळे घर भाडे भत्ते दरात 10%, 20% आणि 30% प्रमाणे सुधारित दराने घर भाडे दर वाढ करण्यात आल्याचे लेखी आदेश दिले आहेत. केंद्र शासनाच्या प्रत्येक विभागात ही घरभाडे वाढ मिळाली आहे. मात्र महाराष्ट्र शासनाच्या आदेशात चुकीची वाक्यरचना असल्यामुळे व चुकीचा शब्दप्रयोग करण्यात आल्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना ही घरभाडे मिळणार नाही हे स्पष्ट झाले आहे. शासनाच्या निर्णयातील चुकीच्या शब्दप्रयोगामुळे कर्मचाऱ्यांना या निर्णयामुळे घरभाडे भत्ता देण्यास शासन निर्णय असमर्थ ठरला आहे. राज्य शासनांना ही घरभाडे भत्ता मिळत नाही, त्यामुळे आज प्रत्येक कर्मचाऱ्यांचे दरमहा सरासरी किमान 500 रुपयापासून तर ते 1500 रुपयापर्यंत नुकसान होत आहे. शिवाय 1 जानेवारी 2024 ते 30 जानेवारी 2024 असा 6 महिन्याच्या घरभाडे भत्त्याच्या संदर्भात सरासरी 3000 रुपयापासून तर 9000 रुपयापर्यंत नुकसान होत असल्याचे नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे शासन निर्णय व बाबीवर विचार करून राज्य शासनाकडून सदर निर्णयामध्ये वाक्यरचना सुधारणा करण्यात यावी असे राज्य सरकारी कर्मचारी व अधिकारी यांनी दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी घरभाडे भत्ता वाढीचा फरक हा 1 जुलै 2024च्या वेतनासोबत मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे आणि हा शब्द प्रयोग चुकीचा दुरुस्त करण्यात यावा असाही नमूद करण्यात आले आहे. करिता हा व्हिडिओ मित्रांनो व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.